डार्लिंग डार्लिंगला जेव्हा आले, माझं पहिलं नाटक ते अशोक सराफ, राजा गोसावी, नयना आपटे ही सगळी दिग्गज मंडळी होती त्यावेळेला.
हां. हां. हां.
आणि मी आलेली कोकणातनं लहान मुलगी, मला स्टेजवर कसं, कारण ॲमेच्युअरला करणं गोष्ट वेगळी असते आणि प्रोफेशनलला.
हां. हां.
पण मी सांगू, त्यावेळेला राजाभाऊ, नयना आपटे, अशोक यांनी मला खूप सांभाळून घेतलं.
हां.
आपलं माऊली प्रोडक्शन, उदय धुरत यांचं प्रोडक्शन होतं.
हो.
आणि तेव्हा काय बसेस नव्हत्या जास्त. मला वाटतं एक चंद्रलेखाची होती, नाट्यसंपदा आणि मोहन तोंडवळकर, एव एवढ्याच बसेस होत्या, कला वैभवची बस.
हो. बरोबर. हां. हो. हो. हो, हो, हो.
आणि तेव्हा प्रयोग खूप व्हायचे, दौरेच असायचे, म्हणजे पंचवीस पंचवीस दिवसाचे दौरे, त्याच्यामुळे बस मिळणं कठीण असायचं.
दौरे. हो, हो. हो.
मग उदय धुरत, आणि त्यावेळेला ना जेव्हा मी आले आणि प्रयोग सुरू झाले होते डार्लिंग डार्लिंगचे, मी रिप्लेसमेंट म्हणून आले आणखीन, आणि मी पहिलंच काम केलं ते रिप्लेसमेंट केलंय.
हां. अच्छा. हां. अच्छा. हां.
आणि मग उदय धुरत काय करायचं की इथून, आणि त्यावेळेला ना बालगंधर्वला बहिष्कार होता टाकलेला, आणि हां, आणि तेव्हा फक्त डार्लिंग डार्लिंगचे प्रयोग आणि मला वाटतं रघुवीर जादूगार ते करत होते.
तिथे आम्ही प्रयोग करणार नाही. हां.
त्याच्यामुळे आम्ही जायचो, प्रयोग करायचो, परत यायचो, मुंबईत प्रयोग करायचो, परत जायचो, असे आम्ही प्रयोग म्हणजे महिन्याला चाळीस चाळीस प्रयोग केले
पण हे जे प्रवासाचं हे असायची.
बालगंधर्वला दोन महिने. तर तेव्हा काय करायचे मग उदय धुरत ते मॅटेडोर असायची ना वीस सीटरची किंवा ह्याची, त्याच्यातनं आम्हाला घेऊन जायचे, टेम्पोतून सामान पाठवायचे पुण्याला.
माहिती आहे, माहिती आहे. हां. अच्छा. हां.
मग बरं अशोक त्यावेळेला पांडू हवालदार रिलीज झाल्यामुळे होतं आणि परत बँकेत नोकरीला, त्याच्यामुळे पुण्याला येताना अशोक आमच्याबरोबर कधी नसायचाच.
स्टार. हो. हां.
अशोक डेक्कनने रात्रीचा प्रयोग असेल तर, अगदी दुपारचा प्रयोग आणि असेल तर आमच्याबरोबर अशोक असायचा.
हां, हां. हां.
त्याच्यामुळे तो डेक्कन बिचारा धावत पळत पकडायचा आणि कसा तो प्रवास करून यायचा.
हां.
खरं म्हणजे एक एकदा म्हणते की ही माणसं मोठी आहेत किंवा आहेत ना, त्याचं कारण हे की स्ट्रगल ते करून पोचले तिथपर्यंत.
येस.
एका रात्रीत प्रसिद्ध झालेली मंडळी नाही आहोत आम्ही.
नाही, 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 नाही.
त्याच्यामुळे लोक आजही तितकाच मान देतात, तितकंच प्रेम करतात, तितक्याच ह्याने, आणि ती शक्ती आहे आमच्याकडे. हा अशा पद्धतीने केलेला प्रवास. म्हणजे मी सांगते ना, त्यावेळेला अगदी राजाभाऊ असतील कोणी, एस टीतून सुद्धा प्रवास करायला कधी लाज वाटली नाही आम्हाला, आणि केलेत, कारण पर्यायच नसायचा तेव्हा.
हां. हो, नाहीच.
म्हणजे कोल्हापूरचा जर दौरा असेल तर ते आजूबाजूचं हे असायचं ना गावं, हां जिल्ह्यातच असायचं त्या, हां सगळे.
हो, तो जिल्ह्यामध्ये सगळ्या. कागलपासून सगळीकडे.
मग तिथे एक गाडी करायची भाड्याची, अशीच वीस सीटरची वगैरे, आणि मग ते आजूबाजूचं हे करायचं.
हां, हां. हां, हां.
तिथून जर गोव्याला असेल तर बसने गोव्याला जायचं कोल्हापूरहून.
हां. त्या घाटातून, आंबा घाटातून किंवा
बस अगदी हां, पण तेव्हाही ना मी सांगू तुम्हाला, हे प्रवास करताना कधीही त्रास वाटला नाही. कधी अरे काय हे बस नाही, एस टी, हे कधीही कुणाच्याही नाही. म्हणजे ते मी तर लहान होते, पण हे बाकी सगळे दिग्गज होते ना, तरी सुद्धा कधीही नाही. याचं कारण होतं की एकमेकांवर असलेलं प्रेम, नाती
हां. पण ती नाती आता आहेत?
नाही आहेत.
आजच्या चित्रपटसृष्टीत किंवा मनोरंजन क्षेत्रात नाही, अजिबात नाही.
हम्म, छे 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 अजिबात नाही आहे.
याचा त्रास होतो?
होतो होतो, खूप होतो.
अच्छा.
म्हणजे सगळीच माणसं तशा पद्धतीने वागतात असं पण नाहीये, पण काही माणसं इतक्या याने वागतात ना की ते आपल्याकडे बघताना असे बघतात, कोण आहे, काय काय केले तुम्ही, अरे बरं काय होतं माहितीये ना, आपण काय केलंय हे सांगावंसं सुद्धा वाटत नाही हो.
नाही. हां.
काय सांगायचं, ज्यांना इथेच काही नसेल त्यांच्याबरोबर काय बोलायचं. पण कसं झालंय माहितीये ना की अं, त्रास होत असला तरी शेवटी आपण या क्षेत्रात आपलं अं, आपण म्हणतो ना, आपलं मूल आहे ना ते, ते कसंही वागलं किंवा काही झालं तरी ते आपलं आहे ना.
हो, ते आपणच वाढवणार ना.
जसं आपण आपल्या मुलाला चुकीचं वागलं तरी माफ करतो, जवळ घेतो, कवटाळतो, तसंच आहे हे. ही इंडस्ट्री तशीच आहे. आत्ता येणारी मुलं म्हणा किंवा जे काही आत्ता बदल झालेले आहेत किंवा सगळं, चिडचिड होते, खूप काही होतं. पण मग पुन्हा विचार केला की असं वाटतं की अरे हे बाळ आपलंच आहे ना, मग ह्या बाळांना आपणच सांभाळून घ्यायला पाहिजे.
बरोबर आहे. पण हे तुमच्या संस्कारातून आले.
मग ते सांभाळून हां, मग ते सांभाळून घेत घेत आपल्याला काम करायचंय. बरं ते काम करायचंय, आज मी घरी नाही बसू शकत आहे, कारण काम करण्याचं जे एक किडा तो आपल्यात आहे, खुजला हां हां, तर ते असल्यामुळे घरी नाही बसू शकत, म्हणजे काम करायला पाहिजे.
नाही. हां. किडा म्हणा, खुजली म्हणा, खाज म्हणा, काय असेल ते. हां. हां.
मग असं ठरवलं म्हणजे मी की जायचं. चिडचिड होते सेटवर, चिडचिड होते.
मराठी चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.